तर मी Anjali, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. खूप दिवसानंतर व्हिडिओ केला आणि खूप दिवसानंतरच मी कॅमेऱ्यासमोर आले, कारण बिझी बिझी एकदम रुटीन चालू आहे आता सध्याचं. तर त्याच्यामुळे कसं व्हिडिओ वगैरे बनवायला मिळत नाही आणि 2 महिने तरी झाले असतील मी व्हिडिओ बनवलाच नाही. त्या दिवशी बनवला, कंटाळाच येतो, कारण थकायला होतं ना कारण सकाळी जावं लागतं दुकानात, त्याच्यानंतर दुपारी, तर त्याच्यामुळे थकायला होतं. त्याच्यामुळे कसं व्हिडिओ बनवायचं सोडूनच दिलं. पण मनात एक असतं ना आपलं की व्हिडिओ बनवायचे आहेत, कमेंट पण येतात असे की काय झालं, व्हिडिओ काय येत नाहीत. तर त्याच्यामुळे बोललं की चला थोडा वेळ तरी टाईम काढून आपला व्हिडिओ बनवावा. आणि रेसिपी वगैरे बनवायला गेले की कसं मग त्याच्यासाठी कसं खूप टाईम लागतो, कारण सगळं प्रॉपर करावं लागतं ना, की आपण एखादं काय दाखवतो आहे किंवा माझ्या घरात काय बनतं ते व्यवस्थित दाखवावं लागतं. कारण मग तिथं कॅमेरा सेट करा, म्हणजे सेट करा, त्याच्यानंतर रेसिपी व्यवस्थित होते की नाही ते बघा, खूप काही हे असतं. त्याच्यामुळे कसं म्हटलं की थोडे दिवस बंदच करावं आणि आपलं आपल्या कामात जे मेन काम आहे तिकडे लक्ष द्यावं. तर तिकडेच चालू होतं थोडं. आणि आता संध्याकाळ झाली, आता आल्याच्यानंतर मग देवपूजा वगैरे झाली आणि त्याच्यानंतर बोलली की चला थोडासा व्हिडिओ बनवते आणि तुमच्याशी बोलते. तर त्या खूप ताईंच्या कमेंट पण येतात की रेसिपी दाखवा वगैरे सगळं. तर स्वयंपाक तर आपला दोन्ही टायमाचा बनतो, पण शूट करायलाच जमत नाही असं, कारण शूट करत बसली की मग त्याच्यामध्ये वेळ जातो. आणि माझं कसं टाईम म्हणजे कसं प्रत्येक काम हे वेळेत म्हणजे वेळेत झालंच पाहिजे. त्याच्यामुळे कसं, कारण दुकानाचा टाईम ठरलेला असतो, त्याच्यामुळे कसं दुकानात टायमावर जायलाच पाहिजे. त्याच्यामुळे जर व्हिडिओ शूट करत बसली तर तिकडे मला लेट होईल जायला, त्याच्यामुळे कसं व्हिडिओ मी शूट करतच नाही अजिबात. आणि नवीन वर्षाची सुरुवात तर मस्तच झालेली आहे. आणि मस्त झालेली आहे म्हणजे कसं चिकन वगैरे सोडूनच दिलं मी, कारण माझ्या बाजूलाच कसे चिकन वगैरेचे शॉप आहेत ना, ते खूप वेळा चिकन वगैरे असं बघून ना असं म्हणजे कसं चिकन येतं ते होलसेलचं असं दुकान आहे, तर चिकन कसं येतं ना, बाहेर मुलं खेळतात त्यांचा आवाज येतो, तर चिकन कसं येतं एकदम म्हणजे डेंजर असं, म्हणजे बघूनच किळस यायला लागलं. त्याच्यामुळे कसं चिकन वगैरे असं मनच होत नाही आता चिकन वगैरे खायचं जास्त. मला असं बोलायला गेलं तर चिकन बिकनपेक्षा सुकी मच्छीच आवडते, तर आणि फिश फ्राय आवडतात तर ते खाते मी, पण चिकनचे प्रकार नकोच वाटतात. आणि असं बाहेरून वगैरे आणलं तर कसं मी व्हेज मागवते आणि या लोकांसाठी मग नॉनव्हेज असतं. मिस्टर पण व्हेजच जास्त करून म्हणजे आवडतं त्यांना. तर आता संध्याकाळची तयारी झाली, कडधान्य वगैरे सगळे मोड करून ठेवलेले आहेत, देवपूजा झाली माझी.
मटकीला मोड काढलेत, मूग आणि मटकीला मोड काढलेत. इकडून दाखवते तुम्हाला. मोड काढलेत आणि इथे मिरच्या फ्राय करायच्या. हां, इथे भात ठेवला, भाकऱ्या पण झाल्यात. तर भाकऱ्या झालेल्या आहेत आता. मिरच्या फ्राय करण्यासाठी बघा, म्हणजे मारवाडी पद्धतीने करायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये कलोंजी ॲड करायचे. तर मिरच्या फ्राय कशा करणार, मेथी थोडी भाजून घेणार, मिक्सरला लावून घेणार आणि हे दोन्ही मी मिक्सरला लावणार, हे भाजायचं नाही आहे. आणि नंतर मग आपल्याला कलोंजी पावडर ॲड करायचे आणि मीठ ॲड करायचं, हळद ॲड करायची. बस मिक्स करून मिरच्या भरायच्या आणि तेलामध्ये फ्राय करायचे. एक नंबर लागतात. दही पाहिजे तर दही पण ॲड करू शकता, छानच लागतात. ही रेसिपी आमच्या बाजूला राहतात मारवाडी, त्यांनी शिकवलेले, मस्त. फक्त मेथी भाजून घ्यायची आणि मिक्सरला वाटून घ्यायचे, बस. इथे ठेवले मी हे करून कोशिंबीर बनवून ठेवले, उपवास आहे आता, तर कोशिंबीर बनवून ठेवले, काकडी, कांदा. हा माऊ, माऊ ये दाखव ये. आमचा खूप दिवसांनी माऊ बघ, इकडे बघ माऊ. मम्मा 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 बोल, मम्मा बोल, मम्मा मम्मा. माझ्या मुलाची आवडती फेवरेट चटणी बनवून ठेवली, सगळं केलं आहे. आता हे कराय, हे मशरूम बनवायचे आहेत अजून मला, मशरूम आणून ठेवलेले आहेत. आणि ही चटणी, हे आपले हिरव्या सॉरी टमाटर आणि सुक्या मिरच्या असतात ना लाल, त्याची चटणी आहे. समई लावली आणि समईच्या आतमध्ये दिवा लावताना मी आतमध्ये तांदूळ ॲड करते, त्याच्यामध्ये तांदूळ आहेत आणि त्याच्यानंतर तेल आणि मस्तपैकी असं. हा काय रे इकडे कुठे आहेस? इथे धूप केलं आहे संध्याकाळचं, बाहेर वातावरण इकडे सगळं बंद आहे, लाईट वगैरे बंद करून ठेवलं आहे, धूप तेवढं आहे. काय रे माऊ?